राज्य भाजप कार्यकारिणीमधील उत्सुकता अखेर संपली असून भाजपला आता नवा प्रदेशाध्यक्ष मिळणार आहे. हा प्रदेशाध्यक्ष कोण असणार आहे आणि त्याची राजकीय कारकीर्द कशी होती तेच सांगणार आहे हा व्हिडिओ. नमस्कार, मी किशोरी आणि आपण पाहताय Time Maharashtra. भारतीय जनता पक्षाच्या प्रदेशाध्यक्षपदी ravindra chavan यांची नियुक्ती होणार आहे. ravindra chavan प्रदेशाध्यक्षपदासाठी 30 जूनला अर्ज भरणार आहेत. 1 जुलैला नियुक्ती जाहीर केली जाणार आहे. वरळी डोम येथे 1 जुलै रोजी सकाळी 11 वाजता अधिकृत घोषणा होणार आहे. यावेळी भाजपचे सर्व प्रमुख पदाधिकारी उपस्थित राहणार असल्याची माहिती आहे. दरम्यान राष्ट्रीय अध्यक्ष निवडण्याच्या दिशेने पाऊल टाकत भाजपने शुक्रवारी महाराष्ट्र, उत्तराखंड आणि पश्चिम बंगालमधील संघटनात्मक निवडणुकांवर देखरेख करण्यासाठी 2 केंद्रीय मंत्री आणि 1 माजी केंद्रीय आणि विद्यमान खासदार यांची राज्य निवडणूक अधिकारी म्हणून नियुक्ती केली आहे. या निवडणुका पक्षाच्या राष्ट्रीय अध्यक्षपदाच्या बहुप्रतीक्षित निवडणुकीची पूर्वसूचना आहेत. भाजप ओबीसी मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि पक्षाचे राष्ट्रीय निवडणूक अधिकारी डॉक्टर के लक्ष्मण यांनी केंद्रीय मंत्री किरेन रिजिजू आणि हर्ष मल्होत्रा आणि माजी केंद्रीय मंत्री रविशंकर प्रसाद यांची महाराष्ट्र, उत्तराखंड आणि पश्चिम बंगालचे राज्य निवडणूक अधिकारी म्हणून अनुक्रमे नियुक्ती केली आहे. ते राज्य पक्षाध्यक्षांच्या निवडणुकीचे तसेच राष्ट्रीय परिषद सदस्यांच्या निवडणुकीचे पर्यवेक्षण करणार आहेत. राष्ट्रीय निवडणुकीच्या तयारीचा भाग म्हणून गुजरात, उत्तराखंड, तेलंगणा, त्रिपुरा, महाराष्ट्र, आंध्र प्रदेश आणि इतर अनेक राज्यांमध्ये प्रदेश अध्यक्षांची नियुक्ती झाल्यानंतर पक्ष 15 जुलैपर्यंत आपल्या नवीन राष्ट्रीय अध्यक्षांची घोषणा करण्याची शक्यता वर्तवण्यात येते. नवीन राष्ट्रीय अध्यक्षांच्या निवडीनंतर पंजाब आणि दिल्लीला त्यांचे नवीन प्रदेशाध्यक्ष मिळतील. गुजरात आणि उत्तर प्रदेशसाठी जी घोषणा होणार आहे ती 4 ते 11 जुलै दरम्यान होऊ शकते. भाजपचे केंद्रीय नेतृत्व शक्य तितक्या लवकर संघटनात्मक निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्याचा विचार सुरू आहे. संसदेच्या पावसाळी अधिवेशनापूर्वी ही प्रक्रिया पूर्ण करणे अपेक्षित आहे. हे अधिवेशन वादळी ठरण्याची शक्यता आता वर्तवण्यात येते, ज्यामध्ये अनेक वादग्रस्त मुद्द्यांवर सुद्धा चर्चा होऊ शकणार आहे. भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी नाव येणारं जे आहे ते म्हणजे ravindra chavan यांचं. तर ravindra chavan यांची राजकीय कारकीर्द कशी होती ते पाहूया. ravindra chavan यांनी 2002 मध्ये भारतीय जनता युवा मोर्चाचे कल्याण उपजिल्हाध्यक्ष पदावर त्यांची नेमणूक झाली होती. तर 2005 मध्ये डोंबिवलीतील सावरकर रोड प्रभागातून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत नगरसेवक म्हणून त्यांनी ते प्रथम निवडून आले होते आणि त्यांनी कार्य केलं होतं. 2007 मध्ये कल्याण डोंबिवली महानगरपालिका स्थायी समिती सभापती पदावर ते विराजमान झाले होते. नगरसेवक पदावर कार्यरत असतानाच 2009 मध्ये डोंबिवली विधानसभा मतदारसंघाचा पहिला आमदार होण्याचा मान त्यांना मिळाला.
2014 व त्यानंतर 2019 मध्ये झालेल्या महाराष्ट्र विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये कोकण पट्ट्यातील सर्वाधिक मताधिक्य मिळवून देऊन डोंबिवलीकरांनी सलग तिसऱ्यांदा त्यांना आमदार म्हणून निवडून दिलं. दरम्यान 2016 मध्ये महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळात राज्यमंत्री म्हणून शपथ घेऊन महाराष्ट्र सरकारच्या 4 खात्यांची त्यांनी जबाबदारी सांभाळली होती. त्यामध्ये बंदरे, माहिती व तंत्रज्ञान, वैद्यकीय शिक्षण तसेच अन्न व नागरी पुरवठा आणि ग्राहक संरक्षण या खात्याचा राज्यमंत्री म्हणून युतीच्या काळात ते कार्यरत होते. भाजप शिवसेना युती तुटली आणि राज्यामध्ये महाविकास आघाडीचं ठाकरे सरकार आलं. आमदार असतानाच त्यांची 2020 मध्ये भाजपा महाराष्ट्र प्रदेश महामंत्री म्हणून नेमणूक झाली. तसेच फडणवीस सरकारच्या काळामध्ये त्यांनी महाराष्ट्रातील वैद्यकीय शिक्षण, माहिती आणि तंत्रज्ञान, खाद्य आणि नागरी पुरवठा, ग्राहक संरक्षण आणि बंदरे या खात्याचे राज्यमंत्रीपद भूषवलं. 2022 मध्ये त्यांनी पुन्हा एकदा शिंदे व फडणवीस सरकारच्या काळात कॅबिनेट मंत्रिपद त्यांना मिळालं होतं. शिंदे सरकारच्या काळात मंत्रिपदी राहिलेले रवींद्र चव्हाण यांना भाजपकडून नवीन जबाबदारी देण्याची शक्यता वर्तवण्यात आली होती. रवींद्र चव्हाणांचं भाजप प्रदेशाध्यक्ष पदासाठी नाव आघाडीवर होतं. ठाणे आणि कोकणमध्ये महाविकास आघाडीचा बालेकिल्ला उद्ध्वस्त केल्यानंतर आता रवींद्र चव्हाण यांना महाराष्ट्राची जबाबदारी मिळण्याची शक्यता होती. रवींद्र चव्हाण यांनी शिंदे सरकारच्या काळात सार्वजनिक बांधकाम मंत्री म्हणून काम पाहिलं होतं. त्यानंतर आता त्यांना नवीन जबाबदारी देण्यात येते. रवींद्र चव्हाण यांची जी भाजपच्या प्रदेशाध्यक्षपदी नेमणूक करण्यात येणार आहे याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? रवींद्र चव्हाण हे नाव खरंच योग्य आहे का? याबद्दलची तुमची मतं आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि राज्यातील तसेच देशभरातील महत्त्वाच्या घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा Time Maharashtra. धन्यवाद.